चला वाघमोडे बाय. ले भेंडी काकडी आहे 50 रुपयाला भेंडी आहे, 50 रुपये निसतंय, 50 रुपये आहे, 50 रुपयाला भेंडी आहे, 50 रुपये देव, 50 रुपयाला भेंडी आहे, नुसतं 50 रुपये आहे, 50 रुपयाला भेंडी आहे, 50 रुपये बघा हो. चला 50 रुपये निसतंय आहे, 50 रुपयाला भेंडी आहे, 50 रुपये लोकरे आहे, नुसतं 50 रुपये आहे, 50 रुपयाला भेंडी जमजम आहे, 50 रुपये निसतंय, 50 रुपये देव, 50 रुपयाला भेंडी आहे, 50 रुपये, 60 रुपये आहे, 60 रुपये एकावर तीन महिने तीन आहे, 60 रुपये देव, 60 रुपये आहे, 70 रुपये बघा वशे काय आणि 70 रुपयाला ये आहे, 70 रुपये चांगले
उचल.
आहे, 70 रुपये, 80 रुपये बघा हो, 80 रुपये देव, 80 रुपये, 90 रुपये नवले आहे, 90 रुपये वशे काय 90 रुपये आहे, 90 रुपयाला भेंडी आहे, 90 रुपये दिसतंय, 90 रुपये देव, 90 रुपये आहे, 90 रुपयाला भेंडी आहे, 90 रुपये 90 रुपये दिसतंय दिसतंय आहे, 90 रुपये देव, 90 रुपये आहे, 90 रुपयाला दिसतंय ओ नवले आहे, 90 रुपयाला दिसते, 90 रुपये मांडू का नवले?
घ्या नवले बारे आहे.
ए वर्षा तुला मांडू का?
ए दत्ता जायच नाही का आज?
नको मांडू बागल चांगले आहे. बरं ही किती म्हणायचं आहे? 100 रुपयाला ये आहे, 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 160 रुपये देव, 160 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 250 रुपये 12 लागेल.
काय माहित नाही काय म्हणतोय तुम्हाला.
कुठं हाय म्हणलं तुम्ही, हाय का तर?
आय काकडी
तुम्ही हो ते चांगले आहे की ते अलीकडचे चांगले नाही ते.
वाढवलं 100 रुपयाने चांगले आहे.
ए वर्षकर चांगली आहे किती?
मालवणीचा माल आहे वशेकर आपला स्वतः.
आय काकडी आय 100 रुपयाला काकडी, 100 रुपये किती आहे पिंटू ही? मांडा नवले 100 रुपयाला मांड नवलेला.
हे 6 काढा.
कोणते साईज ह्या?
हा 5 5 काढा 5.
आय 50 रुपये, 60 रुपयाला काकडी आय, 60 रुपये आय, 60 रुपये आय, 60 रुपये, 70 रुपयाला काकडी आय, 70 रुपये निसतंय, 70 रुपये. ए काकडी, ए काकडी, काकडी आय 70 रुपये एकावर मागेल तेवढ्या आय, 70 रुपये, 80 रुपये बोला की मानतो की 90 रुपये, 100 रुपये आय, 100 रुपये आय, 100 रुपये, 10 रुपये आय, 110 रुपये मुनीर भाई आय, एक तीन आहे आय, 110 रुपयाला काकडी आय, 110 रुपये दो, 110 रुपये आय, 110 रुपये आहे 120 रुपये मांडी तबे किती?
हाय
एक मांडू, दोन दोन मांड, एक नवले मांड का दोन मांडू? किती मांड तुम्हाला? ही तुझ्या बाजूला रे, तुमच्या घ्या बाजूला नवले.
न या दोन नवले ते नऊ चांगले ते.
ही काय, ही तीन आहे ते.
ते कशाला?
अहो, सगळी सारखी आहे.
अहो, या काही चांगली आहे, नगर तर एकच घ्या. आहे 50 रुपये. आहे एकावर दोन्ही 50 रुपये, 60 रुपये. आहे 60 रुपयाला ककडी वशकर. आहे 60 रुपये, 70 रुपयाला ककडी. आहे 70 रुपये नुसतं एकावर दोन्ही विमल. आहे 70 रुपये. ए वशकर बघ, आहे 70 रुपये, 70 रुपये नुसते. 70 रुपये मान दोन वशकर. आहे 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये बघ रे बोले. हा 30 रुपये, 30 40 रुपये मान आण बोले. ही एक घ्यायची ती. ए म्हणा बाजार तुला 40 रुपयाने नुसतं 40. देशमुख 40 रुपयाला ककडे तुम्हाला.
कुणाला? हा.
घे बाय. I tomato 100 रुपयाला ये. आय 100 रुपये टमाटा, 100 रुपये, 10 रुपये, 50 रुपये एकावर तीन, 200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 210 रुपये, 50 रुपये, 300 रुपये मांड मुनीर बाई. एक राहुल दोन आहे. हा 200 रुपयाला वांगा, 200 रुपये एकावर तीन आहे. हा 200 रुपये, दे 200 रुपये, 50 रुपये. ले वांगी वांगी, ले माड, ले वांगी. ए राहुल दोन मांडला बघ. हा 250 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 400 रुपये, 400 रुपये एकावर तीन आहे. हा 400 रुपये, 10 रुपये, सागर चांगला आहे. हा 410 रुपये बाई.
मांडा या.
बोल भारत बागल 50 रुपये, 450 रुपये, 60 रुपये, 500 रुपये बागल, 500 रुपये, तीन वाले तीन. हाय 500 रुपये, दो 500 रुपयाला ये. हाय 500 रुपयाला वांगे वशकर. हाय 500 रुपये, दो 500 रुपये. हाय 500 रुपये, दो 500 रुपये. हाय 500 रुपयाला वांगे, 500 रुपये बसले एक.
एक मांडा, एक मांडा, एक मांडा दे.
हाय 500 रुपये, एकच मान. 10 रुपये, 510 रुपये, दो 510 रुपये, 510 रुपये. उमा मेहरमान एक माड, एक माड. आहे 100 रुपयाला ये. आहे 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये भारत बागल. आहे 500 रुपये, 50 रुपये, 600 रुपये, 50 रुपये, 700 रुपये राहुल.
10 रुपयाने लय हे व्हायचं होतं होय. पुन्हा काय हाताने द्यायला का म्हणून तुम्हाला?
आहे टमाटा आहे 50 रुपये, आहे 50 रुपये, दो 50 रुपये टमाटा आहे.
हा.
आहे 50 रुपये, दो 50 रुपये टमाटा निसते आहे. आहे 50 रुपये, दो 50 रुपये टमाटा आहे. हा नुसतं 50 रुपये वशकर. आहे 50 रुपये, 60 रुपये. आहे 60 रुपये टमाटा आहे. आहे 60 रुपये, दो 60 रुपये निसते आहे.
वांग घ्यायचं.
आहे 60 रुपये टमाटा आहे. आहे 60 रुपये.
आणि 60 रुपये देव, 60 रुपये टमाटर म्हणतो.
कॅरेट घेऊन.
ए बघ रे पवार नवले. आई 60 रुपये नुसते, 60 रुपये. आई 60 रुपये टमाटर आहे. आई 60 रुपये देव, 60 रुपये टमाटर नुसते. आई 60 रुपये टमाटर आहे. ए बघ चांगला आहे. आई 60 रुपये नुसतं. आई 60 रुपये. आई 60 रुपये नुसते नवले. मुनीर भाई म्हणत त्यात मिसळतंय त्यातलंच आहे. आई 60 रुपये टमाटर आहे. आई 60 रुपये नुसतं, 60 रुपये देव, 60 रुपये टमाटर आहे. आणि नुसतं 60 रुपये. ए बघ टमाटर. ए पुरा.
25 रुपये ना. द्या 25 रुपये.
ए माडा 60 रुपये नुसतं.
रुपयाला भेंडी नुसतं 25. द्या 25 रुपये.
आय कारले, आय 100 रुपयाला कारले. आय 100 रुपये देव, 100 रुपयाला कारले. आय 100 रुपये, 10 रुपये. आय 150 रुपये, 200 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 60 रुपये देव, 260 रुपयाला कारले. 260 रुपये म्हणून रुपये. ए 50 रुपये चांगला आहे कडे अनिल वाघमोडे बाय 50 रुपये नुसतं, 50 रुपयाने. हा घेवडा आहे 100 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 200 रुपये. हा 200 रुपयाला घेवडा आहे. हा 200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 250 रुपये. आय 60 रुपये, 260 रुपये. वाघ मारे. हा 260 रुपये देव, 260 रुपये, 70 रुपये, 70 रुपये देव, 270 रुपयाला घेवडा आहे. 270 रुपये मुनीर भाई. आय टमाटा आहे. हा 100 रुपये टमाटा आहे, 100 रुपये. हा 100 रुपये टमाटा आहे. हा 100 रुपये नुसतं. हा 100 रुपये. बघा बोंग बाय. हा 100 रुपये टमाटा आहे. हा 100 रुपये वाघमोडे बाय चांगला आहे. हा 100 रुपये टमाटा आहे. हा 100 रुपये. अरे वशगर. हा 100 रुपये. हा 100 रुपये दादा फुगे. हा 100 रुपये जो 10 रुपये, 110 रुपये चांगला आहे. हा 110 रुपये फुगे. हा ए दानू 110 रुपये टमाटा आहे. हा 110 रुपये मांडी वशकर एक. ही वेगळं आहे, तसलंच आहे.
वेगळा वेगळा.
आय 50 रुपये. आय 50 रुपये टमाटा आहे. आय 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये मान वाघ मोठे बाय.